संघाच्या शताब्दीच्या प्रवासातील तेजस्वी क्षण. केसरिया @100मध्ये डॉ. हेडगेवारांच्या भूमिकेत हरीश बारस्कर. छत्रपती शाहू विकास प्रतिष्ठानतर्फे भव्य गौरव सोहळा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दीपूर्ती वर्षानिमित्त झी 5 या हिंदी वाहिनीवर केसरिया @100 ही विशेष डॉक्यू सिरीज 12 डिसेंबरपासून आपल्यासमोर येत आहे. या भव्य मालिकेत संघाचे आद्य सरसंघचालक डॉ. केशव बळीराम हेडगेवार यांची प्रभावी भूमिका साकारली आहे अहिल्यानगरचा बहुगुणी अष्टपैलू कलाकार हरीश देवीदास बारस्कर यांनी. या उल्लेखनीय कार्याचा गौरव छत्रपती शाहू विकास प्रतिष्ठानच्या वतीने विशेष सन्मान सोहळा करण्यात आला. जिल्हा संघचालक वाल्मिकजी कुलकर्णी, पालकमंत्र्यांच्या वतीने सौ धनश्रीताई विखे पाटील, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष अनिलजी मोहिते आणि प्रतिष्ठानचे अध्यक्ष CA Rajendra काळे यांच्या उपस्थितीत हरीश बारस्कर यांचा गौरव करण्यात आला. यावेळी जयश्री भोंग देशपांडे यांनी घेतलेली कलाकार हरीश बारस्कर यांची खास प्रकट मुलाखत उपस्थितांना भावूक करून गेली. कार्यक्रमात अजित पंडित यांनी डॉक्टर हेडगेवारांच्या जीवनावर आधारित हृदयस्पर्शी गीत सादर केले. तर स्वागत, प्रास्ताविक, मार्गदर्शन आणि आभार यामधून संपूर्ण सभागृहात ऊर्जादायी वातावरण पसरले. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने स्वयंसेवक उपस्थित होते. कार्यक्रमाचा समारोप वंदे मातरमच्या सामूहिक गायनाने झाला.
जय श्रीराम. मी हरीश देवीदास बारस्कर, मूळचा नगरचाच, आपल्या सावेडीचाच. मागाशी जसं मॅडमनी सांगितलं तसंच की घरची कुठलीही पार्श्वभूमी नसताना या क्षेत्रात मी कसा वळालो आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे इथं बसलेले राजेंद्र काळे सर, त्यांच्यामुळे मी या क्षेत्रात आलो असं मला म्हणायला सांगायला आवडेल. कारण जाणता राजा या महानाट्यामध्ये 2005 साली मी पहिल्यांदा रंगमंचावरती काम केलं. त्याआधी मी कुठल्याही पद्धतीचं स्टेजवरती काम केलेलं नव्हतं. 2005 साली मला ती संधी मिळाली आणि ती आज तागायत मी पुढे चालू ठेवली आहे. वडील इरिगेशन खात्यात होते, शेतकरी होते. घरची तशी शेतकरी म्हणूनच ही ओळखच होती आमची. त्यानंतर ग्रॅज्युएशन करत असताना मला पहिल्यांदा जाणता राजा या महानाट्यात काम करण्याची संधी मिळाली आणि तिथून पुढे मी कधी मागे वळून पाहिलं नाही, ते फक्त घरच्यांच्या सपोर्टमुळे. आईवडिलांनी भक्कम पाठिंबा दिल्यामुळे आजपर्यंत मी या क्षेत्रात काम करू शकतोय. बऱ्याच वेळा होतं की नाटक करतोयस असं म्हणणारे बाहेरची लोकं जास्त असतात की काय करतोयस, नाटकं करतोयस, पोटापाण्याचं काय.
आईवडिलांनी हा प्रश्न कधी नाही केला. त्यांनी कायम सपोर्ट केला की तू कर, तुला आवडतंय ते या माध्यमात सातत्यानं काम कर. आणि लोकांना जर सांगायचं म्हटलं तर मग लोकांना या विश्वास कसा बसतो आपल्या कामावर, तर जोपर्यंत तुमचं काम दिसत नाही तोपर्यंत लोकांना त्याची जाणीव होत नाही आणि लोकांना त्याचं कौतुक वाटत नाही.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.